दिनांक 27 डिसेंबर व 28 डिसेंबर 2023 रोजी अक्कलकोट येथील श्री फत्तेसिंह शिक्षण संस्था संचलित तारामाता प्रशाला अक्कलकोट या ठिकाणी आंतरशालेय क्रीडा स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. सदरील स्पर्धेत 17 वयोगटातील सांघिक कबड्डी स्पर्धेत बंजोगळ प्रशाला बंजोगळ या शाळेतील मुलीच्या संघ घवघवीत यश संपादन केलं. तसेच 100 मीटर धावणे, 200 मीटर धावणे, थाळीफेक, गोळाफेक, वैयक्तिक संगीत खुर्ची स्पर्धेत देखील प्रशालेतील विद्यार्थी यांनी यश संपादन केलंय. यशस्वी विद्यार्थ्यांना सन्मान चिन्ह व प्रशस्तीपत्रक देऊन सत्कार करण्यात आला. यावेळेला सर्जेराव जाधव चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष श्री ॲडव्होकेट फुटाणे साहेब, तसेच फत्तेसिंह शिक्षण संस्थेचे अध्यक्ष श्री राजीव माने साहेब, उपाध्यक्ष श्री प्रल्हाद जाधव सर, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री अमर शिंदे सर, संस्थेचे संचालक श्री सुधाकर गुंडाळ सर, श्री संतोष फुटाणे सर, प्राध्यापक साठे सर, श्री शिवाजीराव पाटील सर, श्री अमर पाटील साहेब, श्री पवार सर व अन्य मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यशस्वी विद्यार्थ्यांना प्रशालेतील श्री शंकरलिंग कुंभार सर, श्री घंटे सर, सौ घोडके मॅडम, श्री फिलिप वसावे सर, श्री मोरे सर, श्री नवीन गावित सर यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलंय. क्रीडा सप्ताह यशस्वी करण्यासाठी शिक्षकेतर कर्मचारी म्हणून सचिन पाटील, राहुल शिंदे यांनी परिश्रम घेतलाय.
वेद ब्रह्मश्री याज्ञिकी पुरोहित रत्न ऋत्विज वैदिक शास्त्र संपन्न पुरस्कार विभूषित पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू संचलित वेदश्रुती धार्मिक अनुष्ठान केंद्र. सर्व प्रकारचे धार्मिक कार्य शास्त्रशुद्धपणे पौरोहित्य करण्याकरिता आजच संपर्क साधा. मंत्र, तंत्र, यंत्रशास्त्र, दश महाविद्या, देवता, तंत्र देवता उपासना द्वारा सर्व संकटावर दैवी उपाय, राशीरत्न, नवग्रह उपासना, राशीनुसार देवी स्तोत्र, नक्षत्रावरून विशेष दैवी वृक्ष वनस्पती उपासना, बीज मंत्र, उद्धारक मंत्र, उपासक मंत्र द्वारा सर्व पीडा बाधावर दैवी उपाय व मार्गदर्शन. रुद्राक्ष धारण पद्धती, विद्यार्थ्यांना विद्या, बुद्धी, मेधा, प्रज्ञा, कीर्ती, यशप्राप्तीसाठी सरस्वती आराधना व उपयुक्त मार्गदर्शन. अखंडित महालक्ष्मी कृपा, लक्ष्मी स्थिर प्राप्ती, व्यापार वृद्धीकरिता अनुष्ठान पद्धती उपाय, वास्तुसंख्या, ज्योतिषशास्त्र, मंत्र, ध्यान, उपासना, व्रतशास्त्र, अनुष्ठानशास्त्र, शुभकामना शास्त्र द्वारा मार्गदर्शन. गृहक्लेश, शत्रुपीडा, कलह निवारणार्थ विशेष उपासना, शरीर पीडा निवारणार्थ आरोग्य संपन्नतेसाठी आराधना, सर्व कार्यसिद्धीकरिता मंत्र अनुष्ठान सेवा, विवाह, गृहारंभ, वास्तुशांती, भूमिपूजन, नवग्रह पूजन, जनन शांती, उदक शांती, होम हवन, यज्ञयाग, जपानुष्ठान इत्यादी करण्यात येईल. वास्तुदोषावर विना तोडफोड दैवी मंत्र उपाय. पौरोहित्य क्षेत्रातील पाचवी पिढी. संपर्क पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू, जिल्हा पंतलू निवास, 1859, दत्तनगर, श्री मार्कंडेय रुग्णालय मागे, न्यू पाछापेठ, सोलापूर. Mobile number 9921140999.